नमस्कार मंडळी, आता गणपती बाप्पा जवळ येत आहे, मग आता मोदक तर झालेच पाहिजे, म्हणून मी पुरणाचे आणि खोबऱ्याचे मोदक बनवले आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा. आणि एकदम शेवटपर्यंत सारण भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान एकदम परफेक्ट असे आपले हे मोदक. आणि किती वेळ जरी ठेवले तरी जसेच्या तसे एकदम खुसखुशीत आपले हे मोदक असं आहे. आता मी पुरणाचा मोदक दाखवला, आता खोबऱ्याचा मोदक पण बघा शेवटपर्यंत किती छान आपला भरलेला आहे. साच्याचा वापर न करता हातानेच एकदम अशा कड्या सुटलेला मस्तपैकी हे मोदक आपण आता बनवूया. गणपती गणपती बाप्पाला मोदक आवडतात म्हणून असे छान छान मस्तपैकी रोज रोज वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपण असेच मोदक बनवूया. तर चला, मी इथे एक वाटी घेतली आहे खोबऱ्याची, त्यातली मला फक्त अर्धीच वाटी लागणार आहे, कारण हे अर्ध्या वाटीमध्ये आपले अकरा मोदक तरी एकदम छोटे छोटे मस्तपैकी बनतात. मी ते खिसून घेतलेले आहे छान. आता मी एका भांड्यामध्ये ते खोबरं काढून घेते, खवलेलं खोबरं. त्यामध्ये मी पिठी साखर घालून घेते. आता पिठी साखर घालून घ्यायची तुमच्या चवीप्रमाणे, तुम्हाला जशी आवडेल तशी. त्यामध्ये मी वेलचीसुद्धा घातलेली होती. आता इथे मैदा घेतलेला आहे. मैद्याचे केले तर एकदम खुसखुशीत असे होतात. त्यामध्ये थोडं एक चमचा तेल घालून घ्यायचं, म्हणजे छान आपले मोदक होतात. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. छान एकजीव झाल्यानंतर मी छान मळून घेते. एकदम असं घट्टसर मळून घ्यायचं, म्हणजे आपलं झाकून ठेवली ना आपण कणिक पंधरा वीस मिनिट तर थोडीशी पातळ होते नंतर. अशा पद्धतीमध्ये एकदम छान मळून मळून कणिक मळून घेते. कणिक आता मळून झालेली आहे. मी पंधरा मिनटं साईडला ठेवली होती. आता मोदक बनवून घेऊया. मी असा एकदम छानसा असा गोळा घेतलेला आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये चॉकलेट मोदक टाकले होते, ते पण सर्वांना आवडले. म्हटलं चला अजून आपण मोदकच दाखवूया, म्हणून मोदकच दाखवले. आता त्या गोळ्याला छान लाटून घ्यायचं. लाटायचं कसं तर आतमध्ये जाडसर ठेवायचं आणि आजूबाजूला बारीक आपली पारी बनवून घ्यायची. तुमच्याकडे असं प्लेन लाटणं असलं तर अतिउत्तम, म्हणजे आपली पारी छान होते. आता आपण जी पारी बनवून घेतली होती तिच्या आपल्या आता कड्या बनवून घ्यायच्या. आता कड्या कशा बनवायच्या ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे तुम्हाला साचा न वापरता तुम्ही अशा पद्धतीत छानपैकी मोदक बनवू शकता. आपण जर साचा वापरला तर त्यात सारण पण कमी भरता येते आणि व्यवस्थित आपलं फुटण्याची पण भीती असते. ह्या पद्धतीत जर बनवलं तर एकदम परफेक्ट अशा हे आपले मोदक बनतात. आता एकमेकाला ते पारी चिटकत नसेल तर तुम्ही थोडं पाण्याचा हातसुद्धा लावू शकतात, म्हणजे छान अशी आपली पारी एक दुसऱ्याला चिटकते.
अशा पद्धतीत आधी आपण अशा कड्या बनवून घ्यायच्या आणि मग त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. आता आपली पारी छान झालेली आहे, छान कळ्या पण आपल्या सुटलेल्या झालेल्या आहे. आता यामध्ये मी सारण भरून घेते. आता तुम्हाला जसं हवं आहे तसं पद्धतीमध्ये किती कितपत भरायचं आहे तसं छान असं भरून घ्यायचं. मी सांगितल्याप्रमाणे पारी थोडी खाली जाडच ठेवायची, म्हणजे ते फुटण्याची भीती नसते. अशा पद्धतीमध्ये छान सारण भरून घ्यायचं. तुम्ही खोबऱ्याच्या सारणामध्ये साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. गुळाला थोडं गॅसवरती गरम करून त्यामध्ये खोबरं घालून तसंसुद्धा आपण यामध्ये भरू शकता. असे झटपट आपले मोदक आता रेडी होत आहे. अशा पद्धतीमध्ये ह्या पाऱ्या एकमेकाला आपल्या ज्या कड्या बनवल्या होत्या त्या एकमेकाला चिप सोबत घेऊन असं पॅक करून घ्यायचं. अशा पद्धतीमध्ये आपले मोदक आता रेडी आहे. आता मी सगळे मोदक बनवून घेते. आता आपण खोबऱ्याचा मोदक बनवला होता, आता पुरणाचा सुद्धा मोदक बनवून घेते, म्हणजे सगळे एक सोबत आपले तळून होतील. अशा पद्धतीमध्ये मी पुरण आधीच बनवून ठेवलं होतं. आता पुरणाचा वेगळा व्हिडिओ टाकायचा म्हटलं म्हणजे पुरण सर्वांनाच येते, त्यासाठी मी व्हिडिओ नाही बनवला. असा छान गोळा बनवून घ्यायचा आणि तो गोळा आपण त्या पारीमध्ये घालायचा. सेम आपण त्याच पद्धतीमध्ये आपला हा मोदक रेडी करू शकता. पुरणाचे थोडे जाड होतात मोदक, कारण आपलं पुरण आपण थोडं जास्त घालतो त्याच्यामुळे. अशा पद्धतीमध्ये आपण आता छान असे सगळे मोदक तळून घेतोय. अशा चमच्याच्या साहाय्याने आपण उलटा पालट करून घ्यायचे. एकदम मंद आचेवरती हे तळून घ्यायचे, नाहीतर वर्ण लाल होतील आणि आतमध्ये कच्चेच राहतात ते. तरी पण एकदम पाच मिनिटांमध्ये आपले हे मोदक तळून तयार होतात. अशा पद्धतीमध्ये सगळ्या साईडने मस्त छान असे आपले हे मोदक तळून घ्यायचे. गणपती बाप्पासाठी आपले हे मोदक आता रेडी होत आहे. आपले मोदक हे रेडी झालेले आहे. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.